राणे साहेबांची एक वेगळी प्रतिमा सिंधुदुर्गामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये न्यावी असा भरत शेठ गोगावलेंचा उद्देश नव्हता. मी तर माझ्या भाषणामध्ये असं सांगितलं की भाजप आणि शिवसेना ही ज्यावेळी थोडंफार तिकीट वाटपाच्या वेळी मागं पुढं होईल त्यावेळी आम्ही सगळे मिळून राणे साहेबांकडे जाऊ. राणे साहेबांच्या नेतृत्वावर दोन्ही पक्षाच्या लोकांचा विश्वास आहे आणि राणे साहेबांच्या मध्ये मध्यस्थी करतील. मी तिथला संपर्क मंत्री आहे, मी नितेशजी राणेंशी चर्चा करेन हे देखील मी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे पक्षवाढीसाठी झालेल्या मेळाव्यामध्ये त्यांच्या तोंडातून जो शब्द गेला तो अनावधानाने गेलेला आहे. त्याला कुठेही राणे साहेबांच्या इमेजला डॅमेज करायचा असा उद्देश नव्हता. आणि बघा ना, एखादा अनावधानानं शब्द गेल्यानंतर फार मोठं त्याच्यामध्ये राजकारण करण्याचा काही लोक प्रयत्न करतायत, पण तो अनावधानानं बोलण्याच्या ओघामध्ये गेलेला शब्दप्रयोग होता.
तर शेवटचा प्रश्न, नागपूरचा सराई युवराज मातनकरचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. त्याच्या आणि तो प्रवेश केल्याचा कॅडर फेस झालेला आहे. त्याच्यावर मानधन, खंडणी आणि हत्येसह अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. तो तडीपार देखील होता, पण त्याला मोकळा पण लागलेला होता.
नाही, याच्यामध्ये तशा पद्धतीचा असेल तर पक्ष म्हणून नक्की आम्ही ती भूमिका घेऊ. शिंदे साहेब देखील अशा लोकांना जवळ करत नाहीत, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुंबई बॉम्ब स्फोटातला एक गुन्हेगार, एक गुंड, एक नालायक माणूस घेऊन ही सगळी आता आरोप प्रत्यारोप करणारे जी लोक आहेत हे मुंबईच्या प्रचारामध्ये युबीटी साठी फिरत होते. ज्यावेळी युबीटीचा उमेदवार खासदारकीचा निवडून आला तेव्हा पाकिस्तानचा झेंडा देखील फडकवला गेला. त्याच्यामुळं अनावधानानं एखादा पक्षप्रवेश झाला असेल तर ते आम्ही सुधारू शकतो. शिंदे साहेबांना तेवढं राजकारण कळतं, ते राजकारणातले परिपक्व असल्यामुळेच काही लोकांचा त्यांनी टांगापलटी केलेला आहे, त्यामुळे त्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही. ते मी देखील शिंदे साहेबांना सांगेन. पण ही देखील उत्तरे द्यावी लागतील ना की बॉम्ब स्फोटातला आरोपी हा तुम्ही ज्यावेळी मुंबईच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं फिरवता तो कशासाठी फिरवत होता? म्हणजे मी कुठच्या गुन्हेगाराला पाठीशी घालत नाही. जर तो गुन्हेगार असेल, मकोका लागला असेल तर त्याला लांब ठेवण्याची भूमिका पक्ष म्हणून आमच्याकडनं घेतली जाईल. ओके.